हे पुरुषा, आणि हे झाड पाहिलं का तो?
हा. हा, नारळाच आहे.
अरे मग मी काय संत्र्याचं म्हणतो का बाबाटा, केवढं मोठं झालं राव ते झाड.
होईल नाही तर काय, आपण लावलेलं झाड आहे ते.
हा ना, पाहता पाहता एवढं मोठं झालं, नारळ आल्यात. हे यायला मला जरा नारळ पाणी प्यायची इच्छा झाली गड्या आज.
नारळ पाणी प्यायची इच्छा झाली तुला?
हा राव, पाहिजे ते जरा आज अरे राव, मला थोडं गडगडे होते पोटात
आईला तुम्ही लय खोडीचा आहे वा. अरे दगड मारू का मग?
आता. अरे काय एवढा म्हातारा डांगऱ्या तो दगड तिथं वर जाईन का? काय बोलतो पुरुषा तू?
मग काय तू चढतो काय?
नाही, आपण एक काम करू का, ऐक ना, तिथं चाल झाडाजवळ काहीतरी डोकं चालू आपण काहीतरी.
तिथं गेल्यावर मी नाही चढायचं झाडापाशी, पाहिल्यांदा सांगितलं तुला.
ए नाही नाही, चाल चालू काहीतरी करू आपण. आणि ऐक ना, आज नारळ पाणी प्यायचं भाऊ, तुला एक नारळाचं पाणी पाहिजे.
हा प्यायचं.
चाल तू, चाल
तुला राव नारळ झाड लावलं तर पाणी प्यायचे.
चाल रे तू, ऐक बाज ऐक, चाल. पुरुषा, कसं रे आता याच कसं काढायचं रे?
हा मी तर म्हणतो तुला गोटा घेऊन मारतो म्हणून मी.
तुला गोटापच काही काढितो.
काय?
अरे मी झाडावर चढ असतो ना, मी पाहू का?
हा ए डांगरे, खाली उतर. उगा म्हातारपणात आहे ना, मोडून घेशील काहीतरी करून घेशील. हो इकडं.
अरे लय झाडावर असं तर तरा चढायचो, आता मलाही भ्या वाटत आहे उंच बर का.
अरे गेले ना ते दिवस आता.
ए डांगऱ्यांनो, गुड्डी का बाल काय करतात?
ए हे इथे का प्यातड? ए काय नाही, आम्हाला झाड नारळ पाहिजे. तू झोप, तुझं काम कर.
अरे मग पाडा ना, कशाला बडबड करता?
हा
झोपू दे ना मला.
ऐक ऐक, माझं ऐक, एक काम करू आपण, त्याला ना 10,000 रुपये देऊ, त्याला नारळ काढायला सांग.
काय? हा तसं बी 30 रुपयाला एक नारळ आहे बाजारात. लय डोकं भारी यार शंकर आहे तुझं.
तसंच करू, चाल चाल त्याच्या
हा जालू शेठ, हे शेठ म्हण बरं का शंकर. हा अ जालू शेठ,
गरज आहे आपल्याला. हो शेठ कुठं ना?
हा? काय
अरे काम होतं गाड्या आमच्या यात.
ये.
काय?
ऐक ना, तुला 10,000 रुपये देतो ना.
हा मग
हा नारळा माग 10,000 रुपये देतो,
हा
हा
याला 20 रुपये देऊ.
हा 20 रुपये.
हा आम्हाला 4 नारळ दे काढून.
चार कस काय 20 रुपयात?
अरे ऐक, 2 नारळ, एक ह्याचा एक माझा आणि 2 तुला.
गंडे टाक काय
दोन तुला.
असं म्हणा ना मग.
हा 2 तुला.
हा अरे लय नारळ पाणी प्या वाटलं, उठ गाड्या गेलो.
लगेच देतो पाडून.
हा चाल,
हा ते दे.
चल देतो पाडून, लगेच पाडितो. आयला मा डोक्यात आलं राव अण्णा एक.
अरे
मी जर वर गेलो आणि वरून नारळ तुम्हाला फेकले, तुम्ही फरार होता ना. आधी 20 रुपये द्या. हा 20 रुपये.
असं नाही करायचं आम्ही. ऐक माझं,
नाही नाही द्या.
देऊन टाक, देऊन टाक, कबूल झालो ना, देऊन टाक.
हा ते चालणार नाही हो, उधार पाधार नाही ठेवत
आहे का सुट्टीच आहे का?
सुट्टीत माझ्याकडं.
आपण.
दे दे. काय ठोकळे काय?
यश जपून ठेवला होता ना ठोकळा मी.
हे धर, हे बघ, हे 10 रुपयाचा ठोकळा लय जपून ठेवलेला होता आणि हे 5-5 रुपये.
अरे आपल्याला काय नारळ पाणी.
हा 10चे देऊ, 10चे नीट बघ.
10चे का? तेवढं तो आणि थोडं लांब उभा राहा, गेले बिले तर मला बघावं लागेल. तेवढं का अण्णा?
हा याला याला, वा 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 झालं.
अयो पड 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 अयो अयो
अरे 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 झालं हे झालं. ए
अयो अरे ऐकलं, अरे ते अरे गेलं ना ते.
अरे हा ना पडलं तुला लय उद्योग.
अयो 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 रे, अरे काय करतो रे आता? आईला ते निश्चित पडे भो.
गेलं तर नाही ते?
अरे माथ्यावरच पड ना.
नाही मी बघून येतो ना, चल ना आपण बघून येऊ त्याला, चल ना.
अरे नाही नाही, तू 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 जा भाऊ, आपली ताकदच नाही भाऊ. अरे ते काय करावं आता, ते कोणी पाहिलं नसेल ना आपल्याला.
हा राव कुणी बघितलं तर नसल, पण तुला लय उद्योग. तुलाच प्यायचं होतं नारळ पाणी.
आणि तुला नव्हतं का? तू नाही म्हणला का मी एक पेन माझ्या नको ढकलू उगाच. हे पण
हा पर 10-10 रुपये देऊन सांगत होता तू.
पुरुष, अरे आता करायचं काय भाऊ? हा हा आता काय करायचं भाऊ?
करायचं काय?
त्याला होते
काय नाही, ते जर कुणी बघितलं ना, आपण दोघांनी त्याला सांगितलं हाय मग
जे अरे अरे ह्या वयात काय तू?
मी तो तुझं नाव सांगणार आहे, मला काही घेणं नाही.
हे अयो नको भाऊ, अरे ह्या वयात कुठं आता जेल काय?
बरं ऐक ना, कुणी बघितलं नसेल ना, मला तर भीती वाटू राहिली राव.
रामाला डोळे भाऊ बा, तो आपलं ते त्याच्या आईला म्हातारपणी काय उद्योग हा इकडून
मला तर लय भीती वाटू राहिली शंकर्या. तू मला आहे ना कायम गोताड्यात टाकीत असतो बाबा.
आईला
तुला सांगतो बरं का, मी एकटा जेलमध्ये नाही जाणार, तुला बी नेणार मी जेलमध्ये बघतो आता.
काही झालं ना कुठे, मी तू नाव सांगणार आहे भाऊ पक्कनी, तू काय होतंय मग
अरे तुझं झालं पण शंकर्या आता करायचं काय?
यायला आता मला काय डोकं. हे एक काम करू आपण, तिकडून कोणी येतं का आणि त्याला पाहत्यात का ते पाहू भाऊ. तिकडं पाहायलाच नको, कोणी आल्यावर काय होतंय ते पाहू. तोवर जसं काही माहीतच नाही भाऊ आपल्याला, तर आपण काय काय माहीतच नाही भाऊ आपल्याला, नाही भाऊ काय माहिती.
हे खरे राव शंकर्या. ए शंकर्या डेपुटी आलाय बघ.
राम राम.
राम नामा, अरे तू तुला काही दिसलं का रे ते तिकडं?
बसले काय अण्णा? कुठं?
ते तू तिकडून आला म्हणलं काय?
नाही हो, काय नाही.
खाली वाकले होते ना तुम्ही?
अहो ते काटे कोणतरी टाकला होता खाली, काटा ते पोरांच्या पायात मोरडा म्हणून बाजूला टाकला. काऊ काय आलं?
नाही नाही काय नाही काय नाही म्हणलं तू कबून वाकला नाही का?
नाही नाही, अहो ते काटा पडला होता म्हणून. येऊ का?
हा
कसं काय दिसलं नाही का?
आता असं कर भाऊ, आपण आहे ना पाहू अजून कोणतरी आल्यावर पाहू ना काय करतंय, काय दिसतंय का कोणा.
हा बसले का आबा अण्णा?
हा
बसलो.
मा मित्र दिसणार राव कुठे ज्याला पाहिलं का तुम्ही?
ज्याला यार त्या तिकडे गेलं भाऊ, हा इकडे जाताना दिसलो होतो मगाशी इकडं.
इकडे इकडे गेला होता, इकडे गेला होता, इकडे गेला होता. हा बघा ना, जाऊन बघा ना.
इकडे गेला होय? होय आईला बर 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 चालतंय.
हा आम्ही मारतो तर वर गप्पा इथं.
कुठं गेला काय नको मला म्हणलं ये इकडं.
ए शंकरे, हे बघ ना, ते बी गेलं निघून, डेपुटी बी गेला, कोणाला कळलं नाही, काय करावं आता?
हा आता काय करायचं रे, खरं कोणाला दिसलंय नाही ते.
मग एक काम करता येईल भाऊ.
आयला ऐक ना, हे तर आपल्या वेळाची मला मुद्दा झालं का?
हा ना, मग ते सांगतो मी, एक काम करायचं का, 4 वाजता यायचं का परत?
हा हा तू एक काम कर, 4 वाजता माझ्याकडे ये, आपण येऊ आणि देऊ भीतीच्या तिकडं ढोकरून भाऊ.
हा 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 म्हणजे आपल्यावर नाही.
हा अनुभव
अरे डोक्याला ताण केला तुझ्या नारळ पाण्याने.
भाऊ तू येस 4 वाजता.
हा येतो.
हा माझ्याकडे मग आपण आहे ना लावू इली वाट लावून टाकू.
हा लाव लाव, तू आहे डोकेबाज राव, डोकेबाजी बर का तू.
आयला कुठं बसतो आपण वाटत.
अरे अरे शंकरे, नाही नाही तर तेव्हा
हा अरे
कुत्र्यांनी नेलं काय, टोळी फिरती कुत्र्याची.
आयला हे अरे ते आपल्या गावातलं लेकरू.
हा ना, आता करतो काय पण तू?
अरे भाऊ असं करून नाही चालायचं, एक काम कर.
अरे एक काम करायचं का, डेपुटीला सांगून आपल्या विश्वासातलं आहे, हा गावातला माणूस आहे, बरोबर आहे.
हा भाऊ चाल भाऊ, कोणाला तरी सांगावं. हा ना लेकरू गावात, आपण एक काम करू, डेपुटीला सांगू भाऊ आता भाऊ इलाज नाही राहिला भाऊ आपण, चाल भाऊ.
हा चल लवकर जाऊ, लवकर चल, लवकर चल. Deputy deputy
deputy Ram Ram.
या या अण्णा बस. का बाबा
आलो तुमच्याकडे.
काय भाऊ नामदेवा, अरे उद्योग झाला भाऊ आमच्या हातून.
शंकर
काय झालं?
अरे काय झालं, नारळाचं पाणी प्यायचं होतं, याला म्हणलं नारळाचं पाणी पिऊ, आणि तिथं गेलो तो जालो होता, त्याला म्हणलं नारळ काढून दे दोन, वर गेलो आणि पडलो डोक्यावर नेमकं माथ्यावर आणि मेलो राव.
हा हा बर.
मेलो
काय हा ना राव.
त्याला बघावं लागल डेपुटी.
आणून म्हणलं कोणीतरी पाहिन त्याला काहीतरी होईन, कोणीतरी सांगन. आम्ही ध्यान ठेवून पण कोणाला दिसला नाही. आम्ही गेलो निघून, म्हणलं 4 वाजता जाऊ दोघं आणि त्याची इलेट लावू. त्या आईला काय झालं ते जागेवर तिथं प्रेतच नाही भाऊ त्याचं. आणि आता काय करावं, काय डोकं चालणार, कुत्र्या बित्र्याने खाल्लो काय काय रे नामदेव आयो. हे भाऊ तू डेपुटी तू काहीतरी वाचव माझा म्हाताऱ्याला आम्हाला.
आता आहे ना, डेपुटी तुम्हाला सगळं खरं खरं सांगितलं, त्यांना सांगितलं चला आपण डेपुटीला जाऊन सांगू. आता ते सगळं तुमचं डेपुटी तुमच्या हातात आहे सगळं बाबा.
हो आता काय वा तूच आहे भो, तू देवासारखा, आता आम्हाला काहीतरी करू वाचव भो.
ही पोलीस केस आहे, हे पोलिसाला सांगावं लागेल मला.
पोलीस
नको डेपुटी, अरे येव.
नाही ना, कशाला सांगता पोलिसांना, काय सांगू आता या वयात.
अहो येडी झाले काय तुम्ही? म्हणजे हे पोलिसापर्यंत काय द्यायला काय हातात घेऊ काय? मी गावचा उपसरपंच आहे मी. येडे झाले काय तुम्ही?
अरे डेपुटी तुम्ही विश्वासातलेच नाही आपल्या, आज काय करता,
हे बघा तुम्ही गुन्हा केलाय ना, तुम्हाला पाणी प्यायचं नारळ इकून प्यायचं ना, इकत प्यायचं ना.
अरे झालं भाऊ, चुकलं भाऊ, आता काय करतो रे? अरे भाऊ, ए दादा हो, काहीतरी कर भाऊ.
काय करता या चांकरीमुळे असं
अरे भाऊ, अरे भाऊ,
अरे मी काय हे जे जे काय मी काहीतरी करू पोलीस आता.
ना. ऐका ना, ऐका ना, पोलीस बिलीस नको.
अरे नको, अरे काय म्हातारपणी काय दाखवतो आम्हाला पोलीस आता कुठं? ए बाबा, ए दादो,
हे बघा तुम्हाला जर पाणी नसते पिले तरी जाल्या मेल्या नसता. तुम्हाला दोघांना बी ना आता 14-14 वर्ष म्हणजे 28 वर्षाच्या आरामशीर लागणार.
आयो
अरे आम्ही आता किती वर्ष जगायचं राहिलं, किती वर्ष? अरे कुठं
असं नका पोलीस.
जगायचं ते बाकी नाही तर जगायचं फेकायचं.
वाचव रे बाबा,
जाल्या ए जाल्या
आता कुठून येईल तो? आता स्वर्गातून येईल का कशाला का तुला?
जाल्या हो.
ए लाभार वाचव रे, आता कुठून येईल बाबा तो? आयो.
अरे काय म्हणते दोघं म्हातारे?
अहो हे दोन मला नारळाच्या झाडावर चढलं आणि मला 20 रुपयेच नाही दिले यांनी.
हा
द्या मला 20 रुपये. पळाचा कुठं? द्या.
जाल्या, अरे ते म्हातारे माणसं आहेत, यांची तरी जास्त सोड. ते दोघं तरतरले होते, बार हुंडी फुटायची बारी आली त्यांची, त्यांना वाटलं तुम्ही याला
मेलायचं सोडा हो, मारायचं. 20 रुपयाचं काय केलं माहितीये का डेपुटी?
काय
मस्त बारप्या काढल्या.
येड जा त्यांना दापेव सांग नाही ते येवायचे.
अय अण्णा थांब.
शामराव बापरे बापरे, आज काय भानगड?
राम राम डेपुटी.
राम राम. काय भानगड सकाळ सकाळ तू चालू केलं इकडं?
हा म्हणलं मंदिर साफ करावं सगळं.
कुठं उगालाय सूर्य आज, इकडं की इकडं? हा हा आईला चांगली बुद्धी दिली देवानी.
अहो, काही नाही हो डेपुटी.
बरं झालं बरं झालं, चला काय काय नाही लागलं तुला, चल.
हा बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे.
पुढे वगैरे दुखत होते?
मस्त दुखत, काय करणार?
दुखत असेल सांगा बरं का. हां औषध घेऊन येईन मग मी. हां बाकी बरे आहेत ना सगळ्या? बरं दर्शन घेतो बरं का. तुमचं बरं आहे ना?
हा बरं आहे.
ते डोळे दुखत होते ते?
ते बरे आहेत आता थोडे.
हा ना, बरं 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 चालेल.
हो राहू द्या.
नको नको.
नाही घ्यावं लागत.
ना भेटण्याला विठ्ठल तुला मला भेटण्याला. अरे श्रद्धा, काय खेळते तू?
चिक्कर का पाणी.
ठिक्कर का पाणी?
हा.
ए मी पाहू खेळून.
हा.
हा हे काय करायचं? असं टाकायचं होय?
खोटा.
हा आता
ओ तसं नाही.
मग मला दाखव ना मग तू.
असं
हा
असं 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 असं.
असं होय, बरं बरं बरं. इथे टाकायचं का कुठे बी टाकायचं?
नाही इथं.
इथे टाकायचं असं. हा आणि आता आहे ना? हा हा बरं जमलं ना? हा अण्णा पाणी आलं नळाला आज?
काय अरे नाही ना, एक म्हणलं कळशी ते अरे घे घे.
द्या माझ्याकडे, द्या माझ्याकडे, मी घेतो. एवढं वजन घेऊन कुठं नाही, राहू द्या राहू द्या, मला सांगायचं. हां
अरे काय भाऊ, आता म्हातारपण आणि कुतारपण संगच आले मला तो गुडघे चालून देते नाही भाऊ.
जाऊ जाऊ काय नाही. हा ना, आता वय झाले थकतच माणूस.
श्यामा लय पाय दुखात्यात, गुडघे लय चमकत्यात गाड्या, लय गुडघे.
अण्णा उद्यापासून काय करतो मी आहे ना, पाणी मी तुम्हाला आणून देत जाईन. एवढी गुडघे दुखते कुठे जाता तुम्ही आणायला? हा मी रोज तुम्हाला पाणी आणून देत जाईन. एका एवढी अंडाभर तुम्हाला कितकं होतोय?
तुला काय त्रास देव रे?
नाही काही नाही. कोणतं गुडघे? दोन्ही गुडघे दुखते.
दोन्ही बी लय सुचले, तो डोळा चमकतो अरे, डोळा.
बघू इकडं. हा थांबा मी जरा.
अरे नको काय तू ये तू नको त्रास घेऊ पिढ्या.
अहो अण्णा काय होत त्याला, राहू द्या.
ए यार नको, मला लाजल्यावानी होतं श्याम. अरे काय
नाही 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 नाही. तुम्हाला सांगतो अण्णा, मी आहे ना गावा फाट्यावर गेलो का एक नारायण तेल आणतो आयुर्वेदिक.
हा हा हा
त्या नारायण तेलाने उचक चोळलं का असं वरच्यावर मालिश करायची फक्त नारायण तेलाने, आणि ते कमी होतं मग.
त्याने आणखी कमी होईल.
ते आयुर्वेदिक तेल आहे ना, चोळायचं नाही काही नाही, बांधायचं नाही त्याला.
ए गोड वाटत रे. हो तू कल्याण करू भाऊ देव.
आबा कुठे चालले दुरू दुरू?
हा का
कुठे चालले म्हणले?
हे चष्मा रिपेअर करायला चाललो.
चष्मा रिपेअर करायला?
हा ते चष्म्याचं आहे ना काहीतरी दांडी बी तुटलेली आहे आणि दिसलं म्हणजे काय होतं, सकाळी सकाळी त्रास होतो कधी कधी, पाणी भरावं लागत, मग पेपर वाचावं लागत, आणि दुपारचं नाही लावलं ना तर मग डोकं बी दुखतं.
काय झालं? अरे
त्याच्यामुळे ते दांडीन ते जरा रिपेअर करायला चाललो.
मग मी जातो ना आबा, मी आणतो नीट करून.
नको नको, चष्मा बी तिकडं, पैसे बी तिकडं, मला माहिती आहे तू कसं आहे.
अहो आबा तुम्ही आहे ना मला पैसे बी नका देऊ बस का, मी नीट करून आणतो. नीट करून आणले द्या, नाही तर नका देऊ. तसे तुमचे फार उपकार आहेत माझ्यावर. हा द्या इकडे, मी आणतो.
अरे खरंच?
अहो ऐका द्या. अहो आबा द्या, मी आणतो, घेऊन येतो. हा दुपारपर्यंत पोच करतो तुम्हाला घरी, अजिबात चिंता करू नका तुम्ही.
करशील ना पोच?
हा आबा, तुम्ही नका काळजी करू.
नाही तर मला दिसायला प्रॉब्लेम होईल हा.
नाही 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 आबा, मी आणतो, घेऊन येतो.
हा हा घेऊन ये पक्क.
हा तुम्ही घरीच थांबा. हा हा. काय म्हणतो अरे, काय चाललंय?
काय नाही.
झालं घराचं काम सगळं?
नाही नाही, अजून चालू आहे.
होय, बरं बरं, घे लवकर करून, बोलव जरा वास्तुशांतीला जेवायला आम्हाला.
हो. हा बोलू ना.
हा काय चाललंय रे?
हा.
काही नाही.
आज शाळा कसं काय भानगड, तुम्ही सुट्टी काय आज?
हा, रविवार.
सुट्टी ना आज.
अरे हा हा, माहिती ध्यानात नाही, रविवार आहे आज नाही का? पोरांना चॉकलेट देतो. हा जरा अरे धर. हे धर, तू म्हणशील एवढा मोठा मला चॉकलेट देतात खायला. अरे अरे घे ना, घे. टी शर्ट लयच भारी आणला रे तू. अरे अरे काय घेतलं लागून डोक्याला?
सायकलीवरून पडलो होतो.
अरे बारक्या, सायकल नीट चालायची हा, लक्ष देऊन हा, असं पडू नको परत. बरंच लागलंय रे. टाके पडले काय? किती?
8.
अरे बाप रे, तुम्ही बरं का पोरं गाड्या चाली जा जरा व्यवस्थित चाली जा जपून. काय अरे मस्त नको करू जाऊले.
हा.
हा चला येऊ का?
हो.
काय पोरं खेळायला नाही आले का आज?
नाही, आज नाही आले.
म्हणून आला का माझ्याकडे?
हा.
योग्य हे 2 दिवस दिले नाही पडले रे तुया, भारी दिला असतात, मी कायम लाईक करत असतो.
काय हो, भारी असतात ना.
हा
आता काय टाकी ना उद्या परवा.
काही अडचण नाही का योग्य? मला सांग ना तू. अरे टाकीच आहे राव तू, करमत नाही मग पाहिल्याशिवाय.
नाही नाही, काही अडचण नाही बरं का, पण टाकीन, येते ना रील.
काय झालं काय सांग बरं मला तू, मला मित्रासारखं सांग काय झालं.
अहो रिचार्ज संपलाय, एक दोन दिवसानं आता रिचार्ज टाकणार आहे, मग रील पण येते.
असं आहे होय, एवढं काय टेन्शन घेतो, मी मारतो ना रिचार्ज.
हा.
हा
अहो नको नको, राहू द्या, मी टाकणार आहे उद्या. कशाला टाकता राव शामराव?
अरे तू चांगला कलाकार आहे, रील मधून पुढे येशील, असं खंड पडला तर कसं रे मग? हा किती लोक पाहते सांग बरं तू, किती फॉलोअर आहेत? हा थांब मला तू सांग, मी मारतो रिचार्ज, नको टेन्शन घेऊ.
अहो अहो नका टाकू.
काय योग्य 2 नंबर येतोय, कोणत्याला मारायचा का दोन्हीला मारू रिचार्ज?
हम्म. नाही नाही, जाऊ दे, एकाला मारा, पण उद्या देतो बरं का पैसे नक्की मग.
बरं बरं याला मारतो. अरे योग्य एवढं काय टेन्शन घेतो तू, जावं येते ना तवा दे. हा आणि सांगत आहे मला तू काही असलं का.
बरं बरं चालेल.
ते बघ झाला. हा हा आता ना लगेच रील बनवायची आणि टाकायची बरं का, मी वाटच पाहतोय.
आला का? हा लगेच बनवतो आता. हे काय ह्यो व्हिडिओ काढीन.
हा चालेल चालेल, चल येऊ का?
हा हा या.
आणि टेन्शन नको घेऊ, जावा येते तवा दे पैसे.
नाही नाही, बरं बरं चालतं. आता बनवू रील आपण हा.
हा, आता आला.
पण शामराव कस काय एवढा सुधारला काय नो, बॅलन्स बिलन्स टाकून दिला राव, है ना?
हा.
चल बनू.
होय श्याम्या, कोण उदास बसला? पाऊस पडा ना म्हणून. अरे पडन, देवाला बी काळजी, पाऊस पडन म्हणून.
नाही रे झालं तसं नाही.
मग काय झालं नेमकी?
काय सांगू तुला आता, मला सांगता बी ना झालं तुझं.
अरे सांग, माझ्यापाशी मन हलकं कर, मित्राला काही गोष्टी लपून नाही ठेवा, सगळे सांगत जा.
काय नाही रे, मेवना माहिती आहे ना माझा तो, त्याला काही नाही झालं.
हा त्याला काय झालं? मग
त्यांनी बायकोला सांगितलं म्हणे नवऱ्याची दारू सोडायची असली तर एक बाबाकडे जाऊ म्हणून. बाबा चांगला आहे, जाणता बाबा आहे एकदम.
हा मग हा
गेलो त्याच्याकडं, दारू सोडायचं बाजूलाच राहिलं रे झाल्या.
मग हा
त्याने माझा हात पाहिला, जसा हात पाहिला ना भाऊ, त्यांनी सांगितलं माझ्या पायाखालची जमीनच सरकली रे झालं.
होय, काय सांगितलं नेमकी?
अरे ते बाबा डायरेक्ट म्हणलं रे
काय?
15 दिवस जगणार आहे म्हणला.
हे, त्या महाराजाला नको विश्वास ठेवू, असं काय खोटं खाटं असते त्या महाराज बिराज काय नसते.
नाही ना जालू, तो महाराज लय जाणकार आहे. त्याने आत्तापर्यंत जेवढं लोकांना सांगितलंय ना खरंच झालंय बघ.
हा ए तसं काय नसतंय श्याम्या.
अरे नाही रे खरंच जालू, माणसाचं आयुष्य म्हणजे पाण्याच्या बुडबुड्यासारखं आहे रे. कावा बुडबुडा वर येईन आणि फुटन, भरोसा नाही बघ. काय
ए ए श्याम्या रड नको. ए श्याम्या चल आपण आहे ना मोठ्या महाराजांकडे जाऊ, सॉल्व करून टाकू प्रश्न.
अरे नाही रे, नाही काही उपयोग नाही राहिला तुला सांगतो.
हा
एवढं तुझ्या संग जगलो, हौस मजा केली आणि आता बोटावर मजा इतके दिवस राहिले, मला लई लई टेन्शन आलंय बघ.
ए ए ए ए ऐक ना, ए रड नको, नको रडू, सगळं ठीक करू आपण, हे करू. चल बरं तू महाराजांकडे.
नाही ना रे, मग मग सुरेखाचं कसं होईल, मला लई डोक्याला ताण झालाय बघ आता. एखादं लेकरू बाळ असतं तर त्याच्यावर तरी तिने दिवस काढले असते. आता तिला कोण राहील माग, काहीच कळणार बघ मला. मी तर ठरवलंय निम्मी अर्धी जमीन आईच्या नावावर करायची, निम्मी अर्धी जमीन तिच्या नावावर करायची. आणि तिला सांगणार आहे, मेवण्याला पण सांगणार आहे, तिचं आहे ना लग्न लावून द्या.
ए श्याम्या नाही रे, ए रड नको, ए तू आम्हाला सोडून नाही जाणार राव श्याम्या.
काय राहिलं नाही रे झालं.
ऐक ना, ए तू चल बरं.
मला लय आठवण येईन झाल्या, तू वर गेलं तरी बी.
मला नाही येणार आज, तुला वाटतंय का? मला बी लई आठवण येईन तुझी.
लहानपणापासून तुझ्या सगळं वाढलो खेळलो आणि काय आयुष्यात काय वाढून ठेवलंय रे.
ए श्याम्या रड नको, ए चल ना, चल बरं तुला नेतोच मी महाराजांकडे, बघू आपण चांगल्या.
अरे काही उपयोग नाही होणार झाले, दिवस मोजायचे फक्त आता आजपासून.
नाही रे चल तू चल, नको रड नको, चल.
कसं काय झालं?
कापाशी काय म्हणते, बरी का?
कपाशी बरी बर का, पण जरा तणानी ताण केलाय गाड्या. अरे ते खुरपायला रोज 7-8 बाया लावायच्या म्हणलं ना.
यंदा तण तण लय वावरात. अण्णा जोडगळी हे कबर होत रे श्यामा. ए श्यामा याले हो, त्याला घेऊन इकडे.
हा
कबर रडत आहे? अवघड चांगलं वागत आहे बऱ्याच दिवसापासून.
कुठं म्हणलं एवढ्यात खूप चांगला वाग लागला 15 दिवसापासून.
डेपुटी आला समजून सांगा बरं.
काय काय आलंय?
तो म्हणतो मी आजच मारणार आहे.
भरणार आहे कबूल?
हा काय माहित त्याला कोणत्या तरी महाराजांनी सांगितले.
काय आलं मारायला?
ए तू तू बस इथं खाली बस, खाली बस बरं जरा शाबा.
इकडे इदे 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 इदे.
असं काय रे, बस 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 नको.
एवढा चांगला वागतोय, एवढं सगळ्याला मदत करतोय, तुला काय आलं मारायला? कोण म्हणलं मारणार तू? दवाखान्यात गेलता काय?
नाही, एका जाणत्या बाबाकडे गेलो तुम्ही, त्या
मग
हा
बाबाने सांगितलं दारू सोडायला गेलो, बायको घेऊन गेली ती मेवणे ते त्याने माझा हात पाहिला.
हम्म हम्म
त्या म्हणला तू 15 दिवसच जगणार आहे आणि आज ते शेवटचा दिवस आहे, आज मी मरणार आहे अण्णा.
अरे काय श्यामा येडाय का रे, काय असं नाही काय जाणत्या
ते जाणत्याने तो हात पाहिला होय का त्याचाच हात पाहिला स्वतःचा? नालाय का?
काय ना देवा.
ए
नाही ना अण्णा,
गप गप श्यामा, रडू नको गप. काय येडे का रे काय
अरे काय तू गाड्यासारखा गडीन रडतो, मग मला परत म्हणतो असं मला कम खावला तुम्ही.
अरे असं झालं असतं तर त्याला शिमेवून येऊन नसे का पाकिस्तान.
हा याला मारा आणि त्याला मारा, तिकडे जाऊन बसले असते बाबा.
काय येड आहे
ते जाणतं खरं आहे. मी आतापर्यंत तिने जेवढं सांगितलं लोक तेवढं खरंच झालं अण्णा. म्हणून मी 15 दिवस जगून घेतलं, खूप चांगलं जगलो मी, चांगले काम केले सगळे.
आणि कधी मरणार आहे तुला म्हणला?
हा शेवट दिवस आहे, उद्या सकाळी.
आता शेवट दिवस म्हणलं, दावा कधी येतो अण्णा याचा?
अहो काय बोलाचा दाव्याचं. अहो 15 दिवस इतकं चांगलं वागलाय, साऱ्या गावाला मदत, मला मदत, सगळ्यांना मदत केली. काय तर 15 दिवस ज्या आनंदाने जगलाय ना त्याच आनंदाने जगणार आहे. काय नको ऐकू.
नाही नाही जाईन ते बहुतेक. दावा करावा लागेल, अख्ख्या गावाला बंदी घालावं लागेल. असा टोला टाकीन ना तो याच्यावर. याडपाट असं कोणी सांगितलं का? जाणत्याने सांगितल्यावर मरत असतं माणूस. त्याला त्याचा स्वतःचा हात कळतो का? म्हणून तो बसलोय तुला सांगत पैसे मागत लोकाला. काही आपलं येड्यावरून करतो गाड्यासारखा गडी. अरे बाबा असं काय नसतं.
नाही मरणार मी,
एखाद्याचे मरण मरण जर कोणाला कळत असतं ना तर लोक अमर झाले असते.
मी नाही मरणार अण्णा.
अजिबात नाही. अरे लय चांगलं आहे तू दडदाक आणि एक बरं केलं पण दारू सोडी त्याची ऐकून आणि वागाय चांगलं लागलं. हे चांगलं 15 दिवस जगलाय ना असंच जगायचं, तसा मरणाचा भरोसा नाही.
म्हणजे
रातचं डोळे मिटले सकाळी डोळे उघडते का नाही कोणाला गॅरंटी नाही भाऊ. तू चांगला वागला ना असाच वाग. काय घेऊन
म्हणजे जाणता म्हणला होता 15 दिवसात मरणार आहे म्हणून तू 15 दिवस हे चांगलं वागत होता होय.
मी म्हटलं आता जायचंच आहे तर आपल्याला चांगलं वागून घ्या.
नाही नाही आता असा चांगला वाघ भाऊ पुढं.
आता अण्णा तू जाणता बिचारे सांगितलं याला बरं का, पण त्याच्यामुळं याला नाही ना कळलं की जगायला कसं पाहिजे.
हा
त्या 15 दिवसात आम्ही बघत होतो तू किती भारी जगत होता. सकाळच्या बारी देवात झाडून घे, प्रत्येकाला मदत कर. अण्णा आता मला म्हणले श्याम्याला सुधारलाय बरं का.
हे बघ, माणसाला कळतं की बा आपले दिवस थोडे राहिले ना, माणसाने कसं जगायला पाहिजे. आणि आयुष्यभर माणूस काही ना काही कटकटी कटकटी करीत राहतो. जोपर्यंत माणसाला कळत नाही आपला शेवट जवळ आलाय तोपर्यंत माणूस आहे ना सगळे हेवे दावे, एकमेकाचे द्वेष, एकमेकासगळं भांडणं, सगळी जी स्पर्धा चालू असती, मोह माया सगळं चालू असतं. तो काय माझं बी तेच आहे.
इतका चांगला 15 दिवस वागलाय ना, सगळे जर असं वागले तर जग सुखी होईल.
जग सुखी होईल, जग सुखी होईल.
जग डेपुटी.
हे बघ आता एक लक्षात घे, अण्णा म्हणते ते बरोबर आहे. 15 दिवसात तुला कळालं की माणसाला जर मरण जवळ आल्यानंतर माणूस कसा वागत होते. एक काम करा, आता इथून पुढे बी असाच वाग, वागण्यात बदल करू नको. हा, आणि हे जाणता फिनता आहे ना सगळं खोटं असतं.
नाही डेपुटी, असाच वागणार आहे मी आता.
तू तू म्हणतो ना तो जाणता बरं का, इथून मागं किती ढोंगे बाबा धरलेत, त्यांना त्यांचं मरण कळलं आणि ते तुम्हाला मरण सांगत आहेत. दवाखान्यात एकदा चेकअप करून घे, काय झालं नाही तुला तंटनी ते येडवण करू नको.
आणि असाच वाघ भाऊ चांगला.
आणि जा रे, हसू नको ए.
तू पण ए लंगडी याला याला सुधरा जरा याला या बा.
आईचं येड येत्याच संग आलाय रड, त्याला समजून सांगायचं तर. हा? जा मजा करा जा, पळा जा.
ए, खुश राहा, आनंदी राहा आणि असाच वाघ भाऊ, तूही बदल स्वतःला.
हा, ये ये, रडू नको, पळ
आहे, राहू दे, राहू दे, राहू दे, आयुष्यमान भव,
जा जा.
टोपी नीट घाल.
झाल्या त्याला नको काय करीत जाऊ.
हो, हो, सुधरावला पाहिजे.
चांगले पोरं आहेत पण कोणी मनात भडकिले की होईत. पण अण्णा याच्याहून कळालं, आपल्याला बी कळालं की माणसाचं मरण जवळ आल्यानंतर माणसाला सगळं मागचं आठवतं आणि आपण कसं जगायला पाहिजे होतं हे कळतं. त्याच्यामुळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत चांगलं जगून घ्या, ऐक ना.
चांगलं जगलं पाहिजे. हे लाखातली गोष्ट बोलली तुम्ही.
चला सोडित तुम्हाला घरी.